अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आज आपण अन्नपूर्णा देवीचा मंत्र पाहणार आहोत. या मंत्रामुळे आपल्या घरात भरपूर अन्नधान्य राहील आणि अन्नपूर्णा देवीचा आपल्यावर कायम आशीर्वाद राहील. तर आपल्याला सकाळी एकदा अन्नपूर्णा देवीच्या या मंत्राचा जप करायचा आहे, ज्यामुळे घरात भरपूर अन्नधान्य राहील आणि आशीर्वाद मिळेल. अन्नपूर्णा देवी आणि स्वामी समर्थ महाराज यांचा आशीर्वाद सदैव तुमच्या घरी यामुळे राहणार आहे. संपत्तीसाठी, धनधान्यासाठी अन्नपूर्णा आईची पूजा करावी. सुखसमृद्धीसाठी पूजा करावी. माता अन्नपूर्णाचे व्रत करावे, उपासना करावी. पण अन्नपूर्णा मातेची पूजा किती लोक करतात, किती लोक अन्नपूर्णा मातेचे व्रत करतात? एवढेच नाही तर काही लोकांच्या घरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसते. एक गोष्ट लक्षात ठेवा, लक्ष्मीची मूर्ती ही संपत्ती, सुख आणि समृद्धीचे लक्षण आहे. जरी आपण दररोज पूजा अर्चा करतो, याशिवाय घरात अन्नपूर्णेची मूर्ती असणे हे सुद्धा खूप महत्त्वाचे आहे. आणि रोज अन्नपूर्णेची पूजा करावी, तसंच घरात पैसाही येईल आणि तरच घरात पैसाही येईल आणि अन्नधान्यही येईल. आज आम्ही तुम्हाला असा एक अन्नपूर्णा देवीचा मंत्र सांगणार आहोत, जो तुम्हाला दिवसातून एकदाच म्हणायचा आहे. देवाची पूजा करताना तुम्ही या मंत्राचा जप करू शकता आणि जर घरातील कोणत्याही सदस्यानेही त्याचा जप केला तर त्याचा संपूर्ण घराला फायदा होईल आणि माता अन्नपूर्णेची कृपा होईल. हा एक मंत्र आहे की तुम्हाला दररोज सकाळी अंघोळ वगैरे करून देवाच्या पूजेला बसायचे आहे आणि तुमच्या घरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती असली तरीही तुम्ही या मंत्राचा जप करू शकता आणि मूर्ती नसली तरीही तुम्ही या मंत्राचा जप करू शकता. या मंत्राचा लाभ घेण्यासाठी आपल्याला दररोज न चुकता देवासमोर बसावे लागणार आहे आणि देवतांची पूजा केल्यानंतर या मंत्राचा एकदा तरी जप करावा लागणार आहे. हा मंत्र बोलून तुम्हाला देवीला आमंत्रण द्यायचे आहे, त्यामुळे तुमच्या घरावर अन्नपूर्णा प्रसन्न होईल आणि तुमचे घर धन, सुख, समृद्धी, समाधान, आरोग्य याने भरलेले असेल. तर हा मंत्र खूप सोपा आहे. चला तर आपण पाहूया काय आहे अन्नपूर्णा मातेचा मंत्र. तर मंत्र असा आहे की श्री अन्नपूर्णाय नमः, श्री अन्नपूर्णाय नमः, श्री अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप करावा लागणार आहे. हा मंत्र बोलताना हात जोडावे लागतील, डोळे बंद करावे लागतील आणि श्री अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा एकाच वेळी जप करावा लागणार आहे. जर तुम्हाला अधिक बोलायचे असेल तर तुम्ही अधिक बोलू शकता, जसं की 11, 21, 51, 108 अशा प्रकारे तुम्ही या माळीचा जप करू शकता. या जपामुळे अन्नपूर्णा माता तुमच्यावर प्रसन्न होईल, तसेच तुमचे घर धनधान्य, सुखसमृद्धी, आरोग्य यांनी सदैव भरलेले राहील. चरणी रुजू करते आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. श्री स्वामी समर्थ.